समजा तुम्ही काबाड कष्ट करून उपाशी तापाशी राहून एक एक रुपयाची बचत केली व ती रक्कम बँकेत भरली, परंतु ते पैसे खात्यात न जाता कर्मचाऱ्यांच्या खिशात गेले. जेव्हा ही बातमी तुम्हाला कळेल तेव्हा कुणाला अटॅक येईल तर कुणाचे आग मस्तकात जाईल. कारण ते पैसे कुणी आरोग्यासाठी, कुणी घरासाठी तर कुणी मुलींच्या लग्नासाठी गोळा केलेले असते. आणि असे प्रकार सरकारी बँकेत घडले तर लोकांना राग येईलच, कारण अनेकांना सरकारी बँका सेफ वाटतात. पण असाच प्रकार महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील पोस्ट ऑफिसमध्ये घडले, तेही तब्बल दोन वेगवेगळ्या पोस्ट ऑफिसमध्ये. हे नेमके प्रकरण कसे घडले, हे प्रकरण काय आहे याविषयी सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी पंकज, आपण बघता Bol Bhai. एक महिला पोस्टमास्टर ज्याचं नाव आहे सिंधू विजय बाळबुंदे, ज्याची वय आणि वैयक्तिक माहिती समोर आलेली नाही, त्या नागपूर जिल्ह्यातील काटोल तालुक्यातील दिग्रस ब्रांच पोस्ट ऑफिसमध्ये पोस्ट मास्टर होत्या. हे छोटेसे ग्रामीण डाकघर वंडली, येरडा, धोटे, हरमखोरी सारख्या गावामधील शेतकरी आणि सामान्य लोकांसाठी बचत योजनाचे केंद्र होते. ग्रामीण भागात शिक्षणाचा प्रसार फार कमी असतो, याचाच फायदा सिंधू बाळबुंदे यांनी घेतला. प्रथम यांनी बनावट पासबुक व बनावट स्लिप तयार करून स्वतःकडे ठेवले. सिंधुबाई आर डी गोळा करणे, एफ डी भरणे आणि सुकन्या समृद्धी योजनाचे काम करायचे. या सर्व योजनेच्या नावाखाली ग्राहकाकडून पैसे घेतले. ग्राहकाकडून पैसे घ्यायचे पण त्यांना खोटे स्लिप देऊन पैसे जमा केल्याचे सांगायचे. एवढंच नाही तर त्यांना बनावट पासबुक देऊन स्वतःच पेनीने लिहून द्यायचे. बिचाऱ्या अशिक्षित शेतकऱ्यांना वाचता लिहिता येत नाही, याचाच फायदा हिने घेतला. कधी कधी तर पैसे जमा करणाऱ्या अशिक्षित व्यक्तीकडून विड्रॉल स्लिपवर स्वाक्षरी घेऊन पासबुक मधील पैसे काढून घ्यायचे. यांनी हा पैसा स्वतःच्या खिशात भरला. पैसे जमा केले तरीही ते खात्यात क्रेडिट केले जात नाही. परिणामी शेकडो कुटुंबाचे नुकसान झाले. यामध्ये जवळपास ऐंशी ते नव्वद खातेदारांना फसवल्याचे सांगितले जात आहे. एकूण फसवलेली रक्कम सव्वा कोटी रुपये आहे. पण चोरी फार काळ लपत नाही. सुरुवातीला काहींना शंका आली व त्यांनी पोलिसात तक्रार दिली, पण फार मोठी विस्तृत चौकशी झालेली नाही. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये गरज पडल्यावर अनेकांनी पासबुक मागितल्या. सिंधुबाईंनी सुरुवातीला टाळाटाळ केल्या, पण शेवटी पासबुक दिल्यानंतर अनेकांना धक्का बसला, कारण जमा केलेली रक्कम खात्यातच नव्हती. पण एके दिवशी एका व्यक्तीने पोस्ट ऑफिसमध्ये चार हजार सहाशे रुपये जमा केले. त्यांनी काही दिवसानंतर चेक केले, पण त्यांना खात्यात फक्त बाराशे रुपये दिसले. दुसऱ्या व्यक्तीचे तीन लाख एफ डी केले होते, पण पासबुकात एकही पैसा नव्हता. यामुळे बनावट पासबुक आणि खोट्या एंट्रीचा संशय निर्माण झाला. पीडितांनी पोलीस तक्रार करण्याची धमकी दिली, ज्यामुळे सिंधुबाईंनी काही पासबुक दिल्या, पण पैशात खूप साऱ्या तफावती आढळल्या. त्यानंतर काहींनी पोस्टाच्या वरिष्ठ विभागाकडे तक्रार दाखल केले. डाक विभागाचे उपनिरीक्षक बालाजी शेटवाड यांनी या तक्रारीचा गांभीर्याने विचार केला. त्यांनी विभागीय ऑडिट केले, ज्यात चोवीसहून अधिक खात्याची तपासणी झाली. ऑडिटमध्ये खोट्या पावत्या, विड्रॉल स्लिपवर घेतलेल्या सह्या आणि वैयक्तिक वापरासाठी हडपलेले पैशाची माहिती उघड झाली. लाखापासून सुरू झालेली रक्कम कोटीच्या घरात गेली व तब्बल एक कोटीपेक्षा जास्त रकमेचा घोळ दिसून आला.
त्यानंतर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस मध्ये काटोल पोलीस स्टेशनमध्ये तक्रारी दिल्या. सुरुवातीला पोलिसांनी गांभीर्याने घेतले नाही, पण पीडितांची संख्या वाढली आणि रक्कम सव्वा कोटीपर्यंत पोहोचल्यावर शेटवाड यांनी विभागाकडून औपचारिक तक्रार दाखल केली. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी काटोल कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झाला. I P C कलमे दोनशे वीस, चारशे सहा, चारशे पासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल झाला. याच दिवशी बातम्यामध्ये प्रकरण समोर आले आणि सिंधुबाईंना अटक करण्यात आली व पुढील तपास सुरू आहे. सिंधुबाई म्हणाल्या, मुलीच्या लग्नासाठी काही रक्कम गोळा केली, पण एवढी मोठी रक्कम मी एकटी घेतलेली नाही, कुणीतरी मला फसवण्याचा प्रयत्न करत आहे. सेम असाच प्रकार नागपूरच्या दुसऱ्या एका पोस्ट ऑफिसमध्ये घडला. नागपूर जिल्ह्यातील नरखेड तालुक्यातील पोस्ट ऑफिसमध्ये विनोद ठाकरे याच्या विरुद्ध कोट्यवधी रुपयाचा फसवणुकीचा घोटाळा उघडकीस झाला. हे प्रकरण चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलिसांकडे तक्रार दाखल केल्याने समोर आलं. हे नरखेड तालुक्यातील पोस्ट ऑफिसमध्ये पोस्टमास्टर होते. हे डाकघर सिंधी उमरी नरखेड परिसरातील ग्रामीण भागातील शेतकरी कुटुंबासाठी बचत योजनाचे मुख्य केंद्र होते. विनोद ठाकरे यांची फसवणूक ही एक दीर्घकालीन योजना होती. एफ डी योजनामध्ये जास्तीत जास्त व्याज आणि सुरक्षित बचतचे आमिष दाखवले गेले. त्यामुळे अनेक गावकऱ्यांनी एफ डी जमा केली, पण ते पैसे एफ डी न करता स्वतःच्या खिशात टाकले. पासबुक दिले नाही आणि खात्यात क्रेडिट केले नाही. याकरता काहींना बनावट स्लिप तर काहींना बनावट पासबुक दिले. विनोद ठाकरे याचा प्रकरण माडा बळवंत इंगोले यांच्यामुळे उघडकीस आले. जुलै दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी शेत विकून नऊ लाख रुपये एफ डीत जमा केले, पण विनोद यांना पासबुक संपल्याचे कारण सांगून पासबुक दिले नाही. काही दिवसानंतर वारंवार पासबुक मागितल्याने दबावाखाली पासबुक दिले, पण खाते तपासल्यावर शून्य रक्कम आढळून आली. इतर एका शेतकऱ्याने पाच लाख, दुसऱ्याने दोन लाख जमा केले, पण सगळे विनोदच्या खिशात गेले. फसवलेली रक्कम कोट्यवधी रुपये होती. माडा बळवंत इंगोले यांनी लगेच नरखेड पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. यानंतर इतर पीडित पुढे आले. एक दोन नव्हे तब्बल ऐंशीहून अधिक. प्रत्येकाची कहाणी सारखीच होती. जमा केलेले पैसे गायब. चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी नरखेड पोलिसांनी गुन्हा दाखल केला. बातम्यामध्ये प्रकरण फुटले आणि तपासात रक्कम कोट्यवधी असल्याचे उघड झाले. विनोद ठाकरे तेव्हापासून फरार आहे. त्याचा पोलीस शोध घेत आहेत. तपासात घोटाळा दोन कोटीपेक्षा जास्त असल्याचे सांगितले जाते. हे फक्त आकडे नाहीत, हे कुटुंबाचे स्वप्न आहेत. बिचाऱ्या गरिबांचे पैसे आणि स्वतःच्या खिशात भरले. दोन्ही प्रकरणाची सखोल तपासणी सुरू आहे. याच्यासोबत इतर कर्मचारी असल्याची शंका व्यक्त केली जात आहे. सत्य काय समोर येईलच, पण आपल्याकरता एक महत्त्वाची सूचना, आपण जेव्हा पैसे टाकता तेव्हा प्रत्यक्ष पासबुक मागा व प्रिंटेड एंट्री मारू मागा व स्वतः ऑनलाईन रक्कम तपासा व पैसे बाहेर न देता पोस्ट ऑफिसमध्ये द्या. या दोन्ही घटनेविषयी आपले मत कमेंट करून नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास एक लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.